नमस्कार. ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारी सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचा अत्यंत गंभीर खुलासा झाला आहे. राज्यात पुन्हा एकदा तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. वीस कोटींची ऑफर आणि आरोपी. हत्येचा कट रचल्याप्रकरणी पोलिसांनी काही आरोपींना अटक केली आहे. चौकशी दरम्यान समोर आलेल्या एका व्हायरल व्हिडिओ क्लिपमध्ये जरांगे पाटलांच्या हत्येसाठी वीस कोटी रुपयांची मोठी रक्कम देण्याची ऑफर दिली गेल्याचा धक्कादायक दावा करण्यात आला आहे. हा कट रचण्यामागे नेमके कोण आहेत याचा तपास सुरू आहे.
राजकीय षडयंत्राचे धागेदोरे.
सर्वात गंभीर बाब म्हणजे या कटाचे धागेदोरे थेट राजकीय वर्तुळाशी जोडले गेले असल्याचा संशय व्यक्त होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाच्या या महत्त्वाच्या नेत्याला संपवण्याचा प्रयत्न करणे हे मोठे राजकीय षडयंत्र आहे का? यावर विरोधी पक्षांनी तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. वीस कोटी रुपयांची ऑफर देणारा तो अज्ञात मास्टरमाइंड कोण आहे? पोलिसांनी या प्रकरणाचा तपास युद्धपातळीवर सुरू केला आहे. लोकशाहीतील अशा घटना अत्यंत निंदनीय आहेत. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या प्रकरणाचे प्रत्येक अपडेट पाहत रहा Lok Samachar चोवीस तास.